सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज हायस्कूलतर्फे डॉल्बीमुक्त व व्यसनमुक्त गणेश उत्सवासाठी जनजागृती रॅली, 300हून अधिक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. गणेश उत्सव 2025च्या पार्श्वभूमीवर मिरज हायस्कूल मिरज यांच्या वतीनं डॉल्बीमुक्त आणि व्यसनमुक्त गणेश उत्सव या संकल्पनेवर आधारित जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. ही रॅली मिरज पोलीस ठाणे ते गणेश तलाव या मार्गावर पार पडली.
या रॅलीमध्ये 300 ते 400 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन घोषणा देत नागरिकांमध्ये सांस्कृतिक शिस्त, ध्वनी प्रदूषणमुक्त सण आणि व्यसनमुक्त जीवनशैलीचं महत्त्व पटवून दिलं. रॅलीत मिरज हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री नागरगोजे, शिक्षक वर्ग आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील किल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गादेकर, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून उत्सवाचा सामाजिक आणि पर्यावरणपूरक संदेश पोहोचवण्याचा मोलाचा प्रयत्न असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
सांगली मिरज कुपवाडच्या उपायुक्त स्मृती पाटील मॅडम असतील, मिरज हायस्कूल मिरजचे सर्व पदाधिकारी, स्टाफ मेंबर्स असतील, त्यांच्यासोबतच मिरज शहर पोलीस स्टेशन, मिरज वाहतूक नियंत्रण शाखा, मिरज निर्भया पथक या सर्वांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला. तुम्ही सगळ्यांनी जी एक मागणी केलेली आहे किंवा तुमचं जे म्हणणं आहे की मिरज शहरामधला ऐतिहासिक गणेशोत्सव जो आहे तो ध्वनी प्रदूषण मुक्त व्हावा, त्यामध्ये डीजे डॉल्बीचा जो दणदणाट आहे, जो कर्णकर्कश आवाज आहे, त्यातून ज्येष्ठ नागरिक असतील, आपल्या घरामधील जे वडीलधारे आहेत, घरामध्ये कोणाच्या जर प्रेग्नंट महिला असतील, गर्भवती स्त्रिया असतील, लहान मुलं असतील, ह्या सगळ्यांना ह्या आवाजाचा बराच त्रास होतो. त्यासोबतच हार्ट पेशंट कोणी असतील तर त्यांना सुद्धा यामुळे बराच त्रास होऊ शकतो. मागील वर्षी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की ज्यामुळे या डॉल्बीच्या आणि डीजेच्या आवाजामुळे हार्ट पेशंटचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. तर अशा प्रकारचं आपल्या मिरज शहरामध्ये काही होऊ नये, कुठलेही गालबोट लागू नये आणि आनंदाने उत्सव साजरा करत असताना सर्व नियमाचं आपण पालन करावं, हे तुम्ही सगळ्यांनी जो एक मेसेज दिलेला आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं, तुमच्या शाळेचं मनपूर्वक अभिनंदन.
पाटील मॅडम यांच्या वतीनं, यांच्या सूचनेप्रमाणे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या मनापासून त्यांनी केलेल्या सर्व सूचना, विद्यार्थ्यांच्याशी हितगुज करत असताना विद्यार्थ्यांना ज्या गोष्टी वाटल्या या प्रेरणेतून आज मिरज हायस्कूल मिरज प्रशालेच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं या मिरज शहरातील ऐतिहासिक गणेश उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी या रॅलीचं नियोजन आपण केलेलं आहे. मिरज हायस्कूल मिरज या प्रशालेनं जी रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे, या रॅलीला आज या ठिकाणी माननीय पोलीस प्रशासक माननीय DYSP Gilda साहेब असतील, माननीय पोलीस इन्स्पेक्टर रासकर साहेब असतील आणि त्यांची सर्व टीम, माननीय गिड्डे साहेब असतील आणि सर्व टीम या ठिकाणी उपस्थित. आज साहेब मिरज हायस्कूल मिरज या प्रशालेच्या वतीने मिरजेच्या ऐतिहासिक गणेशोत्सवाला एक.